वाशीम जिल्हा पोलीस दल आयोजित रक्तदान शिबिरात 214 रक्तदात्यांनी केले रक्तदान. वाशीम जिल्हा पोलीस दल आयोजित रक्तदान शिबिर हे धंजबू पोलीस स्टेशनच्या वतीने उत्तम प्रकारे राबविण्यात आले आहे. त्या रक्तदान शिबिरामध्ये 214 रक्तदान करून मानवतेचा संदेश दिला आहे. रक्तदान हेच सर्वश्रेष्ठ दान असल्याने रक्तदानामुळे प्रत्येक वर्षी अनेकांना जीवनदान मिळते. अनेक मोठ्या सर्जरींमध्ये किंवा गंभीर परिस्थितीत रक्तदानामुळे पेशंटचे प्राण वाचण्यास मदत होते. तसेच गरोदरपणात बाळाचे आणि आईचे प्राण वाचण्यास रक्तदान महत्त्वाचे कार्य करते. त्यामुळे रक्तदान ही काळाची गरज आहे. स्वातंत्र्य दिनाच्या औचित्य साधून वाशीम जिल्हा पोलीस अधीक्षक अनुज तारे यांच्या संकल्पनेतून व अपर पोलीस अधीक्षक लता फड यांच्या मार्गदर्शनातून धंज पोलीस स्टेशनचे ठाणेदार भारत लसंते यांनी रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. या रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. धंजबू व कामरगाव या दोन ठिकाणी रक्तदान शिबिर ठेवण्यात आले होते. यामध्ये धंजबू येथे 132 रक्तदात्यांनी रक्तदान केले, तर कामरगाव येथे 82 व्यक्तींनी रक्तदान केले. या शिबिरामध्ये युवकांचा मोठा सहभाग पाहायला तसेच महिलांनी देखील रक्तदान केले. या शिबिराला अमरावती येथे इरविन सामान्य रुग्णालयातील रक्तपेटी, संत गाडगेबाबा रक्तपेटी, बडनेरा, रक्त चळवळ कारंजा यांचे विशेष सहकार्य लाभले. यावेळी रक्तदात्यांचा यथोचित वाशीम जिल्हा पोलीस दल पुरस्कृत प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. हे रक्तदान शिबिर यशस्वी पार पाडण्यासाठी धंज पोलीस स्टेशनचे ठाणेदार भारत लसंते व पोलीस कर्मचाऱ्यांनी अथक प्रयत्न केले. 2 पोलीस अधिकारी व 17 कर्मचाऱ्यांनी केले रक्तदान. या शिबिरामध्ये 2 पोलीस अधिकारी व 17 कर्मचाऱ्यांनी रक्तदान केले. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News 24, aapki awaz.